चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
चिमुरडीच्या मृत्यूने केर्लेसह परिसरात हळहळ. अंगणात दुडूदुडू खेळणारी 1.5 वर्षाची चिमुरडी जमिनीवर कोसळली. क्षणार्धात तिने मान टाकली. भल्या पहाटे आरडाओरडा करून मम्मी पप्पा, चुलत्यासह शेजाऱ्यांची झोप उडविणारी प्रज्ञा अचानक निपचिप पडल्याने सारेच हादरून गेले. प्रज्ञाला उपचारासाठी तत्काळ रुग्णालयात हलविण्यात आले. डॉक्टरांनीही शर्थीचे प्रयत्न केले, पण प्रतिसाद मिळेना. देवावर भरोसा ठेवून चिमुरडीला शासकीय रुग्णालयात हलविले. उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. कुटुंबच नव्हे, नातेवाईक, शेजाऱ्यांवरही दुःखाचा डोंगर कोसळला. साऱ्यांनी हंबरडा फोडला. मनाला चटका लावणारी घटना शुक्रवारी सकाळी केर्ले, तालुका करवीर येथील मानेवाडीत घडली. कुरिअर कंपनीत काम करणाऱ्या प्रवीण सुतार यांची प्रज्ञा ही एकुलती एक लाडाची कन्या. वय वर्ष 1.5, तरीही प्रज्ञाने साऱ्यांनाच वेड लावले होते. सकाळपासून सायंकाळपर्यंत प्रज्ञा मानेवाडीत साऱ्यांच्याच खांद्यावरून खेळत होती. हसरा चेहरा आणि दुडूदुडू खेळकर स्वभावामुळे साऱ्यांचीच ती लाडकी बनली होती. आज भल्या पहाटे लवकर उठली. 7:30ला नवीन कपडे घालून घरासमोर खेळत असतानाच अचानक प्रज्ञा कोसळली. दारातच पडल्याने आईवडिलांनी तिला उचलून खांद्यावर घेतले. चुलते विशाल सुतार धावतच आले. त्यांनीही चिमुरडीला पाणी पाजण्याचा प्रयत्न केले, पण हालचाल नव्हती. क्षणार्धात तिचे शरीर थंडगार पडले. तिचे डोळे पांढरे झाले. सारेच गर्भगळीत झाले. खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले. डॉक्टरांनी धडपड केली, पण व्यर्थच. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सांगलीला हलविण्यात आले, पण तेथेही नाईलाज प्रज्ञाने मान टाकली होती. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. साऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. आईवडिलांसह नातेवाईकांनी केलेला आक्रोश मन हेलावणारा होता. मनाला चटका लावणाऱ्या घटनेमुळे केर्लेसह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.